स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या औंढा तालुक्याच्या प्रत्येक सर्कलमधून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या काही उमेदवार आहेत, जे काही उमेदवार, त्यासाठी आपल्याला या ठिकाणी या बैठकीमध्ये आपल्याला आढावा घेण्यात येतो की आपण या ठिकाणी महाविकास आघाडी करून लढवायची का स्वबळावर निवडणुका लढवायच्या. तर त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या ह्याच्याप्रमाणे की आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली पाहिजे. आणि आम्ही काल कळमनुरीला मिटिंग झाली, परवाला बसमतला मिटिंग झाली, आज औंढ्याला मिटिंग आहे. या ठिकाणी आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरून त्या ठिकाणी कार्यकर्त्याचं मत त्या ठिकाणी जाणून घेत आहोत. आज आपण सगळ्यांनी बघितलं तर मागच्या वेळेस आपण सगळ्यांनी बघितलं ते आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जर आपण सगळ्यांनी पाहिलं तर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सगळ्या ठिकाणी झेंडा फडकलेला होता. मग त्या ठिकाणी आपला सेनगावचे नगर परिषद असेल, हिंगोलीचे नगर परिषद असेल, कळमनुरीच्या नगर परिषदमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक आपले होते, वसमतच्या नगरपालिकेत नगरसेवक आपले होते. त्यानंतर हिंगोली जिल्हा परिषदला उपाध्यक्ष आपला होता, हिंगोली जिल्हा परिषदला सभापती आपला होता. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपण त्यावेळेस ज्यावेळेस आपण सगळेजण बघताय की त्या सगळ्या ठिकाणी आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व होतं. आजही शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा वर्ग या हिंगोली जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कशा लढायच्या या संदर्भामध्ये आपण ही बैठक आयोजित केली होती. आज आपण पाहता की महाराष्ट्र सरकार येऊन जवळपास आता वर्ष होत आले आणि वर्ष होत असताना या महाराष्ट्रातील सरकारनं ज्या निवडणुकीमध्ये घोषणा केल्या होत्या त्या घोषणाची एकाही घोषणेची त्यांनी अंमलबजावणी या ठिकाणी केली नाही. त्यावर त्यांनी जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करू आणि शेतकऱ्याचं कर्ज आम्ही माफ केलं, पहिल्या आलेल्या याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी माफ करू. आज म्हणतात की आम्ही असं काही म्हणलो नाही. वेगवेगळे त्यांचे जे आहेत वेगवेगळ्या जे मंत्री त्यांचे वेगवेगळे विधानं त्या ठिकाणी करतो आपल्याला सगळ्यांना दिसतात. म्हणजे सत्तेवर येण्याच्या अगोदर त्यांनी या ठिकाणी अनेक आश्वासन लोकांना दिले, पण सत्तेवर आल्याच्यानंतर या आश्वासनाकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. आज या ठिकाणी आपण सगळ्यांना पाहिलं की या ठिकाणी जे आहे की लाडक्या बहिणीची घोषणा असो, लाडक्या बहिणीला देणारे पैसे असतील किंवा इतर कुठले पण असतील, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कबूल केल्याच्यानंतर निवडून येऊन त्यांना एक वर्ष झाल्याच्यानंतर या महाराष्ट्र सरकार आल्याच्यानंतर आतापर्यंत त्या कोणत्याही गोष्टीची अंमलबजावणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. रोज नवीन नवीन एखादा इश्यू तयार करणे, लोकांच्या मूळ प्रश्नावरचं लक्ष दुसरीकडे केंद्रित करणे, याच्या पलीकडे या सरकारनं काही केलं नाही. म्हणून मला खात्री आहे की विधानसभेला ज्या प्रमाणात आपल्या सगळ्यांना माहिती आहे ईव्हीएमच्या माध्यमातून हे सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे आणि म्हणून या सरकारला या ठिकाणी आपल्याला जे आहे ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आपल्या जिल्ह्यातील सगळे लोक हे आपल्यासोबत आहेत, महाविकास आघाडीसोबत. आणि म्हणून या ठिकाणी जिल्हा परिषद आणि नगर परिषदेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात तालुक्यात फिरून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मिटिंगा घेत आहोत आणि कार्यकर्त्यांच्या मिटिंगा घेऊन त्या ठिकाणी आपण जे आहे ते कार्यकर्ते सगळ्यांचे मत जाणून घेत आहे, कोणत्या सरकारला काय करायचे, कोणत्या सरकार आपल्याकडे ठेवायचे, किती माणसं आपल्याला लढणार आहेत आणि त्यानंतर आपण महाविकास आघाडी करण्याचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये करणार आहोत. जर प्रयत्न नाही झाला तर आपण आपल्या स्वबळावर निवडणुका त्या ठिकाणी लढू आणि त्या ठिकाणी आपले जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी निवडून आणू. पण त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी काळजी घ्यायला लागेल. त्या ठिकाणी आपण दिलेला उमेदवार त्याचा रात्रंदिवस आपल्याला प्रचार करायला लागणार आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे तर जिल्हा परिषदला जर तुमचा जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी निवडून आला आणि तर निवडून आलेला जिल्हा परिषद सदस्य जर तुमचा त्या ठिकाणी समजा आपला सभापती झाला किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष झाला किंवा जिल्हा परिषद उपाध्यक्ष झाला तर तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही जे काय तुमचे कामं घेऊन जाता त्याच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था जिल्हा परिषदमध्ये असते. तुम्हाला गेल्याच्या नंतर मान सन्मान त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये मिळते, चहा देतात, चहा प्यायला मिळेल, सगळं मिळायला मिळेल. पण आपला जर जिल्हा परिषद सदस्य नसेल, आपला कोणी पदाधिकारी नसेल तर आपल्याला सुद्धा जिल्हा परिषदमध्ये तेवढा मानपान मिळणार नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदच्या संबंधित ग्रामीण भागातील अनेक प्रश्न, अनेक ग्रामपंचायतीचे प्रश्न त्या ठिकाणी असतात आणि म्हणून त्या ठिकाणी आपले पदाधिकारी जिल्हा परिषदमध्ये असणं आवश्यक आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी औंढा तालुक्याच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की कामं बिमं सगळे सगळ्यांच्या पाठीमागं असतात, पण आता थोडासा वेळ महिना दोन महिन्यासाठी काढा. प्रत्येक सरकारची जिल्हा परिषदेची तयारी आपण सगळेजण करा आणि जिल्हा परिषदमध्ये औंढा तालुक्यातून जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेसचे, महाविकास आघाडी झाली तर महाविकास आघाडीचे कसे जिल्हा परिषद सदस्य आपले 9च्या 9 सर्कलमधून निवडून येतील या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण त्या ठिकाणी करून तालुका अध्यक्षांनी तो अहवाल ताबडतोब आमच्याकडे पाठवा की या जिल्हा परिषदल्या 9 सर्कलमधून आपल्याला कमीत कमी या या सर्कलमध्ये उभं करा महाविकास आघाडी. जर महाविकास आघाडी होत नसेल तर आम्ही 9च्या 9 सर्कल उभे करणार आहे, त्याच्यात आपली उमेदवाराची यादी ही आहे. म्हणून आम्ही मागच्या 8 दिवसापासून जिल्ह्यामध्ये सगळीकडे फिरून त्या ठिकाणी तालुक्या तालुक्यामध्ये मिटिंगा घेत आहोत आणि सगळ्या ठिकाणची आपली उमेदवाराची यादी जवळजवळ तयार होत आलेली आहे. आणि राष्ट्रवादी या हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं सगळ्या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारचा एकच पक्ष आहे की त्यांनी जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या सगळ्या निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केलेली दिसते आपल्याला दिसते. बाकी कोणताही पक्ष त्या ठिकाणी सुरुवात केलेली आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण ग्रामीण भागामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याशी चर्चा करा, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सज्ज करा आणि आपल्याला ह्या निवडणुका ताकदीने जिंकायच्या आहेत एवढंच मी या ठिकाणी सांगतो. थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणाहून तहसील ऑफिसला जायचं, सन्माननीय तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी आपल्याला मागण्याचं निवेदन त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना द्यायचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं या मागण्या जर लवकर मंजूर नाही झाल्या या भविष्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी तीव्र आंदोलन आपल्याला या तालुक्यामध्ये उभं करावं लागेल, आपल्याला जिल्ह्यामध्ये आंदोलन करावं लागेल, भव्य मोर्चे काढायला लागतील, रस्ता रोको करायला लागेल. या सगळ्या गोष्टींना आपण पहिले आपली सुरुवात ही निवेदनानं करू आणि निवेदनावर त्यांना सांगू की याच्यावर तुम्ही विचार करा. विचार नाही केला तर आपल्याला या ठिकाणी जे आहे ते त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण विरोधी पक्षाचा आपल्याला लोकांची बाजू त्या ठिकाणी मांडायला लागणार आहे आणि त्या ठिकाणी विरोधी पक्षाच्या बाजू जर मजबूत जर आपण त्या ठिकाणी मांडले तर सत्ताधारी पक्ष त्याकडे लक्ष घालतील याची मला खात्री आहे. म्हणून आपण या ठिकाणी ताकदीनिशी निवडणूक लढवण्याची तयारी करावी एवढीच विनंती आपल्याला करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.